दैदिप्य विजय कांबळे विद्यालयात डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 135वा जयंती सोहळा व बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री अभिजित भीमराव पाटील सर, उद्योजक, वैद्यकीय क्षेत्र कराड. पाहुणे मान्य श्री जाधव PD sir, Sanbur high school, तर मान्य सौ पूजा गणेश चव्हाण, नगरसेविका, नगर परिषद मलकापूर यांची उपस्थिती होती. तसेच स्कूल कमिटी सदस्य, ग्रामस्थ व पालक उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. माननीय अध्यक्ष श्री अभिजित भीमराव पाटील सर, उद्योजक, वैद्यकीय क्षेत्र कराड यांनी विद्यार्थ्यांना 100 वह्या व 100 पेन, 100 मोतीचूर लाडू यांचे वाटप करण्यात आले. तसेच त्यांनी इयत्ता 10वीमध्ये इंग्रजी आणि गणित विषयामध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास बक्षीस देण्याबद्दल सांगितले. तसेच माननीय मुख्याध्यापकांच्या आव्हानाला प्रतिसाद देत त्यांनी शाळेला क्रीडांगण म्हणून 2 गुंठे जागा मिळते का ते पाहण्यास सांगितले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय मुख्याध्यापक श्री वनमाने सर यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री कुंभार सर यांनी केले आणि आभार श्री तळेकर सर यांनी मानले. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.